स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जावो ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आज मी एक छान अशी माहिती घेऊन आली आहे तुमच्यासोबत. म्हणजे भरपूर दिवस झाले काही माहिती वगैरे शेअर नाही केली. म्हटलं आज छान असा उपायही तुमच्यासोबत शेअर करावा. आणि मी माझ्या चॅनलवरती बघते की मला ज्या काही कमेंट्स येतात, म्हणजे भरपूर कमेंट्स अशा आहेत की भरपूर जणांना खूप दुःख आहे, खूप संकट आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, पण त्यांना समजतच नाही आहे मी काय करावं म्हणून. आता मला एक अशी कमेंट आली होती मध्ये की ताई खूप दुःख आहे आणि माझी अशी इच्छा आहे की मी स्वामींना माझी प्रार्थना सांगते तर ते स्वामींनी माझं ऐकावं, मला काही ना काही संकेत द्यावे की मी हे बराबर करते आहे, की मी माझी प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचते आहे का, मला असा उपाय सांगा की माझं जे काही काम आहे, माझी प्रार्थना आहे, माझ्यावर जे काही संकट आलेलं आहे ते दूर होईल, हे मला काहीतरी उपाय सांगा. तर आज म्हटलं आपण आपल्या व्ह्युअर्ससाठी छान असा एक उपाय घेऊन येऊया आणि म्हणजे त्याला सेवाच म्हणता येईल, स्वामींची प्रार्थनाच आहे. कारण की आपलं स्वामींनी ऐकावं हे खूप सेवेकऱ्यांना वाटतं आणि असं कोणीच नाही आहे की ज्यांना दुःख संकट त्याच्या आयुष्यामध्ये नाही आहे. भरपूर संकट दुःख आहे आणि तेच आयुष्य आहे खरं म्हटलं तर. जर आपण सुखी झालो नजर लागते, म्हणजे असं होतं की थोडंही आपल्या ओटीमध्ये सुख पडलं की त्या गोष्टीला नजर लागते. खूप मोठा म्हणजे गैरसमज आहे लोकांचा की आम्ही सोशल मीडियावर काही शेअर करतो आहे तर आम्हाला नजर लागणार नाही, नजर वगैरे असं काही नसतं. पण खरं सांगते, नजर असते, नजर लागते, खूप बेकार नजर असते. यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवेल की नजर दोष काय असतो म्हणून. आणि आता आपलं मी तुम्हाला एक सांगते की ज्या कमेंट आल्या होत्या त्यावरतीच हे उत्तराचा जो व्हिडिओ आहे तो मी बनवत आहे. कारण की बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की मी स्वामींना माझी प्रार्थना कशी करू, मी स्वामींजवळ शांत मनाने कसं बसू, स्वामी सेवा कशी करू. आता जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना स्वामी सेवा करायची आहे, त्यांचं मन स्वामी सेवेत रमत नाहीये आणि पण त्यांना स्वामी सेवा करायची आहे आणि खूप अडचणी आहेत त्या स्वामींना सांगायच्या आहे. तर फक्त हा एक उपाय करा, सेवाचा आहे, तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, पण एकांतात करा. एक सेवा सांगते जी स्वतः मी करते आणि मला याचा खूप छान अनुभव आलेला आहे. तर सेवा अशी आहे की आपण स्वामींसमोर बसायचं, एक पेला घेऊन बसायचं आणि स्वामींना आपण एकटेच असावेत. जेव्हा आपण देवघरासमोर बसू तेव्हा एकटंच असावं, वातावरण शांत असावं. आणि करायचं काय आहे आता हे लक्ष देऊन ऐका की आपण स्वामींसमोर बसलो की पहिले हात जोडायचे, स्वामींना कळकळून प्रार्थना करायची आहे की स्वामी म्हणजे तुमच्या मनात जे काही संकट, दुःख, तुम्हाला जो काही त्रास आहे, मग तुमचे पैसे अडकले असो किंवा तुमचे मिस्टर जे आहे ते दारू पित असो, घरात कटकट असो, जे काही असेल ते सगळं तुम्ही स्वामींना सांगून द्या. शांत मनाने सगळं स्वामींना सांगायचं की स्वामी, आणि स्वामींना सांगायची गरजच नाही आहे पहिली गोष्ट. प्रत्येक सेवेकराचा प्रॉब्लेम माहितीच असतो स्वामींना, पण तरीही आपण स्वामींना आपल्या मनातील जे काही आहे ते स्वामींना सांगून द्यायचं. आता मी नॉर्मली तुमच्याशी बोलते आहे, तसंच तुम्ही स्वामींशी एक नातं तयार करा. आता मी स्वामींना माझे आई वडील सगळं सर्वस्व माझे स्वामी मी मानते स्वामींना. तसं तुम्ही स्वामींना भाऊ मानू शकता, आई वडील मानू शकता. तसं तुम्ही एक नातं तयार करा. आणि नातं तयार आपल्या माणसांना बोलायला आपल्याला कधी म्हणजे वाईट वाटत नाही, राग येत नाही. तसंच आपण स्वामींना बोलायचं आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये जे काही आहे ते तुम्ही दररोज स्वामींशी संवाद साधायला सुरुवात करा. एक वेळ अशी येईल ना की असं वाटेल की तुम्हाला स्वामी स्वतः उत्तर देत आहेत. अशा काही काही गोष्टी घडत जातील. तर असो, आता आपण आपल्या मुद्द्याकडे येऊया, आपल्या उपायाकडे येऊया. तर आता तुम्ही स्वामींसमोर बसले, सगळं स्वामींना सांगितलं. त्यानंतर करायचं काय आहे, सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन घ्यायचं आहे. स्वामी स्तवन घेतलं, त्यानंतर आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे आणि निशंक होई रे मना तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्रात खूप शक्ती आहे. ह्या सगळ्या सेवा करायच्या, स्वामींची एक माळ जप करायचं, हे करायचं आणि जे पाणी तिथे आहे ते पिऊन घ्यायचं. एका अगरबत्ती लावायची, ते अगरबत्तीची रक्षा थोडीशी पाण्यात टाकायची आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. आणि स्वामींना तुम्ही सगळ्या अडचणी सांगितल्या आहे. फक्त ही जी सेवा आहे, तुम्ही जी सेवा करणार आहे ती सगळी शांत मनाने करा. फक्त एक दिवस ही सेवा करा आणि त्या सेवेनंतर तुमचं काय आयुष्यामध्ये घडतं आहे ते फक्त मला सांगा. म्हणजे तुमचे जे काही कामं आहेत ना त्याचे जे सोल्युशन आहे ते तुम्हाला असे इझिली भेटत जाईल आणि तुमचे कामही असे इतके सोपे होत जाईल ना फक्त ह्या सेवेने. आणि दुसरं, तुम्हाला स्वामींना साकडं घालायचं आहे. आता ते कसं घालणार, तुमची एखादी इच्छा आहे ती खूप दिवसांनी पूर्ण होत नाहीये, एक नारळ घ्यायचं, खडी साखर घ्यायचं, स्वामींच्या मठात केंद्रात जे काही असेल तिथे जायचं आणि स्वामींसमोर ते नारळ असं हातामध्ये धरायचं आणि त्यावरती आपली जी इच्छा आहे, जे संकट आहे सगळं स्वामींना बोलून दाखवायचं आणि ते नारळ स्वामींपुढे ठेवून द्यायचं आणि काहीतरी गोड पण स्वामींना घेऊन जायचं आहे. आता ज्यांच्याकडे केंद्र नाहीये, मला हा लगेच कमेंट येईल की ताई आमच्या इथे केंद्र मठ नाहीये. ज्यांच्याकडे केंद्र मठ नाहीये त्यांनी घरातच ते नारळ ठेवा आणि त्या नारळाचा काहीतरी गोडाचा प्रसाद करून खा. जे घरी ठेवणार आहे ते, जे केंद्रात ठेवणार आहे ते तिथेच नारळ ठेवून यायचं आहे. तर ही सगळी सेवा आहे आणि हा व्हिडिओ ज्यांना खरंच दुःख आहे, संकट आहे त्यांच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ही सेवा करा तुम्ही, जेव्हाही तुम्हाला डिप्रेस वाटेल ना तेव्हा ही सेवा करायला बसायचं. स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून ही सेवा करा, करून बघा तुमचे जे काही कामं आहे, जे काही आड आणि काही चमत्कार वगैरे काही नाही आहे बरं का यामध्ये. फक्त आपल्या सेवेची ताकद आहे, सेवाच सगळी ताकद आहे, चमत्कार वगैरे काहीही नाही आहे. असंही नाही की स्वामी तुमचे 2 मिनिटात ही सेवा करा आणि स्वामी तुम्हाला 10 मिनिटात चमत्कार दाखवतील आणि 5 मिनिटात चमत्कार, असं काहीही नाही आहे. तुम्ही फक्त ही सेवा जी आहे ती मनापासून करा, बघा तुमच्या आयुष्यात कसे चमत्कार घडत जातात. असो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.